Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
वन विभागाला मिळालेल्या गुप्त बातमीवरून सहाय्यक वनरक्षक प्रादेशिक व वन्यजीव नंदुरबार वनपरिक्षेत्र अधिकारी नवापूर प्रादेशिक रेंज स्टॉप नवापूरसह शासकीय वाहनाने मौजे जामतलाव येथील माध्यमिक शाळेच्या पाठीमागे जाऊन पाहणी केली असता हिरव्या रंगाच्या नेटखाली तासतूस केलेला खैरमाल मिळून आला. तरी सदरमाल जप्त करून खासगी वाहनात भरून वाहतूक करून शासकीय विक्री आगार नवापूर येथे आणून पावतीने जमा केलाय. जप्त माल खैर नग एकशे चोवीस अंदाजी घनमीटर तीन या मालाची अंदाजित किंमत एक पॉईंट पाच ते दोन लाख रुपये एवढी आहे. सदर गुन्ह्याची नोंद वनरक्षक जामतलाव यांनी केली असून पुढील तपास वनपाल वडकडंबी हे वनपरिक्षेत्र अधिकारी नवापूर यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. सदर कार्यवाहीत धनंजय पवार सहाय्यक वन संरक्षक नंदुरबार, स्नेहल अवसरमल वनपरिक्षेत्र अधिकारी नवापूर, प्राध्यापक बी एस दराडे वनपाल खेकडा, ए एम शेख वनपाल बोरझर, एस बी गायकवाड वनरक्षक करंजी खुर्द, यू के पाडवी वनरक्षक कारेघाट, ए व्ही भोये वनरक्षक बोरझर, के एस पवार वनरक्षक बारी, वाहन चालक निलेश गावित, रोपवन रखवालदार अनिल गावित यांनी सहभाग घेतला. सदर कार्यवाही ही नीनू सोमराज मॅडम वनरक्षक धुळे, संतोष सस्ते उपवन संरक्षक नंदुरबार वन विभाग नंदुरबार, आर आर सदगीर वन विभागीय वन अधिकारी दक्षता धुळे, धनंजय ग पवार सहाय्यक वनसंरक्षक प्रादेशिक वन्यजीव नंदुरबार व स्नेहल अवसरमल वनपरिक्षेत्र अधिकारी नवापूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.